हॅलो नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेनिमित्त मी आली आहे वडाची पूजा करायसाठी. तर पूर्ण कंटिन्यू ब्लॉग बघा, मी पूजा कशी करते काय, आणि सांगा मला देखील.
हा हो.
केलं चालू?
हो.
बंद कर.
हा.
इथून फेऱ्या घेताना जे अवघड झालेलं म्हणजे सात फेऱ्या घ्यायच्या होत्या मला, आणि तिथून झाडाच्या मागून ना थोडी पण जागा नव्हती. कसं बसं मी अटकून अटकून बाहेर निघालेली आहे.
हे काय?
करावं लागतं नवऱ्यासाठी थोडंफार कष्ट केलं तर काय होतं.
अरे मला वाटलं मोठं असेल. हे रील पूर्ण.
तर अशा मी पूर्ण वाकून वाकून सात फेऱ्या घेतल्या.
अबे हे काय आलं? हा, वटपौर्णिमा भारी पडली जरा. केवढू ह्याच्यातून घुसायला लागतंय.
आत्ता आमची पूजा झालेली आहे आणि गरम बघू शकता, एवढ्याशा जागेतून <laughs> धागा गोल गोल फिरवलाय. आमचे आज व्हिडिओग्राफर लड्डू शेट होते, तर केलेला आहे व्हिडिओ. आता घरी जाऊया आणि आमच्या हबीना वाण देऊया. चला घरी जाऊया. आता झालेली आहे पूजा पूर्णपणे, फोटो काढले दोन चार.
अरे दिसणार आहे का?
हा तरी बा.
घ्याच आगाव.
दिसते का मी
हा, नाही दिसत आहे तू.
हा, ये.
आता? दिसते का मी?
हा, ये.
अहो, कोणाची चाय घ्यायला लागल तुम्ही ती चाय आता.
अहो हे नाही भेटलं लावायला तांदूळ.
या वटपौर्णिमे दिवशी एकच मागणं आहे, माझ्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य दे देवा, कारण त्याच्यामुळेच माझ्या जगण्याला अर्थ आहे.
राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात.
पाय पडा.
चांगला आशीर्वाद द्या.
डोकं डोकं टेका डोकं.
हा, डोकं आशीर्वाद.
हा.
हा, हे घ्या तुमची वाहनची फी.
वहिनी, गिफ्ट घ्यायचं.
घेतलं, हे बघ.
घेतलं काय?